डॉक्टर संगीता देशमुख यांची पंचायत समिती अर्धापूर येथे आढावा बैठक संपन्न. दिनांक सहा मार्च रोजी पंचायत समिती अर्धापूर येथे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांच्या आदेशानुसार दर गुरुवारी विभाग प्रमुख भेट या अनुषंगाने जिल्हा आरोग्य अधिकारी संगीता देशमुख यांनी पंचायत समिती अर्धापूर येथे भेट दिली. यावेळी सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष सूर्यवंशी, डॉक्टर कोपूरवाड, डॉक्टर शिवशक्ती पवार तसेच गट विकास अधिकारी D S Kadam, doctor Merdude, doctor Khaja, doctor Desai, Shaikh Rafiq, doctor Pawar, doctor Shyam Sawant, विस्तार अधिकारी एस पी गोखले व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर संगीता देशमुख यांनी पंचायत समिती I S O, घरकुल बांधकाम, आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड तसेच सहा गडे पदवी, पाणी गुणवत्ता सनियंत्रण कार्यक्रम, आरोग्यविषयक सविस्तर बैठक घेतली.
ह्याच्यामध्ये बैठकीचं आपण ह्यासाठी नियोजन केलं होतं की आपले जे म मंथली मिटिंग असते किंवा सहा महिन्याची मिटिंग असते, ह्याच्यामध्ये जेवढे आपले राष्ट्रीय कार्यक्रम आहेत त्याच्या इंडिकेटरसाठी आपल्याला मार्च महिन्यामध्ये आपलं वर्ष संपतं. त्याच्यामध्ये आपलं शंभर टक्के काम करणं प्रत्येक इंडि कुटुंब कल्याणचं इंडिकेटर होतं, गरोदर माता नोंदणी होतं, गरोदर मातेला आपण जी तपासणी करतो त्याच्या टेस्टिंगच्या असतात. त्याच्यानंतर आपल्याला गोल्डन कार्डचा एक विषय होता की जो आता सध्या स्टेटवरूनच आपला आढावा होत असतो. ह्याच्यामध्ये गोल्डन कार्ड मात्र आपल्याला सगळ्यांनी काढून घ्यायचं. ज्याचं रेशन कार्ड आपल्याला केशरी आहे, पिवळं आहे, त्या लोकांनी गोल्डन कार्ड काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये पाच लाखाचा आपल्याला सवलत मिळते. जे आपले ऑर्गनाईज केलेले स दवाखाने आहेत, काही आर एच आहेत, काही सि सिव्हिल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाच लाखामध्ये आरोग्यासाठी आपल्याला सूट भेटली जाते. तर ते प्रत्येक लाभार्थीने आपलं गोल्डन कार्ड काढलं आहे का पाहायचं आहे. आणि गोल्डन कार्ड एक आबा अकाउंट निघतं. आबा अकाउंट आपल्याला नेसेसरी आहे, कारण आबा अकाउंटमध्ये आपल्याला तुमचं पूर्ण आरोग्याचा डाटा असतो. तुम्हाला कोणता डिसीज आहे, तुमचं बी पी किती आहे, शुगर किती आहे, कुठल्या कुठल्या गोळ्या चालू आहेत, कुठे कुठे सिटीमध्ये काय निघालं, एम आर आयमध्ये काय निघालं, ते पूर्ण आपली आरोग्याची हिस्ट्री आहे. त्यामुळे आबा अकाउंट पण काढून घ्यायचं आहे. तर आपले जे एम पी डब्ल्यू असतील, आमच्या आशाताई जे घरोघरी तुमच्याकडे येतात, तर तुम्ही स्वतः इंटरेस्ट घेऊन आपलं golden card, Ayushman golden card काढायचं आहे. आणि ते आपल्याला के वाय सी जर नसेल तर ते अपडेट करून घ्यायचं. आणि काही लोकांचं जे नवीन लग्न झाले त्यांनी पण त्यांचं रेशन कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे की आपले नवीन बालं जन्मले असतील, समजा काही लोकांचं पाच वर्ष दहा वर्ष लोकांचं पण आपण रेशन कार्ड अपडेट केलेलं नाही, तर त्या लोकांनी पण आपलं रेशन कार्ड अपडेट करून आपल्याला गोल्डन कार्ड काढून घ्यायचं आहे. आणि सध्या आता आपल्याकडे उष्मा उन्हाळा चालू होतो आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपल्या लोकांनी काळजी घ्यायची आहे की घराबाहेर आपल्याला बारा ते चारपर्यंत पडायचं नाही. पडताना आपल्याला छत्री असेल किंवा स्कार्फ आपल्या डोक्याला बांधून घ्यायचं आहे. आणि आपल्याबरोबर आपल्याला एक पाण्याची बॉटल घेऊन जायची आहे किंवा लिंबू पाणी आपल्याकडं बरोबर असावं.
त्याच्यानंतर थंड हवेच्या ठिकाणी किंवा फॅनखाली किंवा कूलरखाली आपल्याला त्या ठिकाणी बघाय बसायचं आहे. आणि बरोबर आपल्याला जर काय असं वाटलं तर ओ आर एस आपल्या प्रत्येक दवाखान्यामध्ये आहे, उपकेंद्रामध्ये आहे. ओ आर एसचं पाणी, लिंबू पाणी किंवा आपल्याला पाणी जरी घेतलं आपल्याला किंवा ज्यूस असेल ते जरी घेतलं तर आपल्याला त्या ठिकाणी रिलॅक्स मिळतो. आणि उन्हामध्ये शेतामध्ये पण आपण दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला काम करायचं नाही आहे. त्याच्यामध्ये सावलीच्या सकाळी किंवा संध्याकाळी आपण त्या ठिकाणी काम करायचं आहे. किंवा पांढऱ्या शर्टचा वापर किंवा पांढऱ्या ड्रेसचा वापर केला तर आपलं रिफ्लेक्शन क हे झाल्यामुळे आपल्याला उन्हाचा जास्त त्रास होणार नाही. त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःची काळजी घ्यायची आणि पाणी भरपूर प्यायचं आहे आणि ताजं अन्न खायचं आहे. शिळ्या अन्नाचा पण वापर करायचा आहे, कारण फूड पॉयझनिंग वगैरे होण्याचे चान्सेस उन्हाळ्यामध्ये जास्त नाकारता येत नाहीत. किंवा बासुंदी असेल, दही, ताक वगैरे असेल तर शिळं आपल्याला जास्त घ्यायचं नाही, का त्याच्यामुळं खराबमुळं पण आपल्याला थोडंसं पॉयझनिंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही.